सत्कार करण्यात आहे. अकरा हजार रुपये आणि त्याचप्रमाणे ट्रॉफी आणि एक मोत्याचा हार या ठिकाणी त्यांना प्रदान करण्यात येत आहे.
हे काय?
हॅलो.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता यानंतर ज्येष्ठ गुरुबंधू हरिभक्तपरायण रामानाचार्य रामरावजी महाराज डोख यांच्या हस्ते सर्व गुरुबंधूंचा सत्कार करण्यात येत आहे. पहिला सत्कार हरिभक्तीपरायण आमचे गुरुबंधू माणिक महाराज यांचा सत्कार होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा सत्कार करूया. बाबांचा फोटो आला पाहिजे थोडस. काय नाही बा, चला उठा. हरिभक्तीपरायण माधव महाराज काय नाही. हा तुम्हाला झालाय पुढे. पुढे महाराजांचं नाव.